शिक्षिकेचा नादच खुळा, अशी मी मदन मंजिरी गाण्यावर केला तुफान डान्स. VIDEO पाहून नेटकरी झाले फॅन. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपासून शिक्षकांपर्यंत, सरकारी अधिकाऱ्यांपासून सामान्यांपर्यंत सगळे सोशल मीडियावर असतात. सध्या व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ शिक्षकांचा आहे. या शिक्षकांनी एका गाण्यावर भन्नाट डान्स केलाय आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. शिक्षक नेहमी विद्यार्थ्यांवर रागावलेले आणि अभ्यासाबाबत बोलताना दिसतात, त्यामुळे त्यांची एक कणखर स्वभावाची व्यक्ती म्हणून विद्यार्थ्यांच्या मनात प्रतिमा निर्माण होते. पण ते देखील एक माणूस आहेत. त्यांना नाचायला, गाणं आणि जीवनाचा आनंद घेणं देखील आवडतं. शिक्षकांना जेव्हा ही संधी मिळते तेव्हा त्या ती संधी नक्कीच सोडत नाहीत. नुकताच एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये एक शिक्षिका भन्नाट डान्स करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शाळेच्या मैदानावर एक शिक्षिका चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत मराठमोळ्या अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी या गाण्यावर भन्नाट डान्स करताना दिसते आहे. तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी देखील आपल्या शिक्षिकेचं डान्स स्टेप फॉलो करताना दिसत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.